मराठा बिथरला तर टोळी चटणीला उरणार नाही. मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंना हा थेट इशाराच दिलाय. देशमुख हत्या प्रकरणात फार मोठं नेटवर्क असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
हा समाज शांत एवढ्यासाठी आहे की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, याच्यातला एकही सुटणार नाही, म्हणून लोक शांत आहेत. जर का रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक बी सुटला, सामना मात्र आमच्या संग हे तुम्ही कधीच विसरायचा नाही. आपल्या बापदाद्याने किंवा आपण असं नेटवर्क कधी बघितलं नसेल आणि 70-75 वर्षातल्या कुठल्या सरकारनं सुद्धा असं नेटवर्क आत्तापर्यंत बघितलं नसेल, इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे. आपल्या संतोष भैयाचा बळी यांनी घेतला, पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे, याला खूप दिवस लागणार आहे सगळं सापडायला. अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसेल तर या धनंजय मुंड्याच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत, त्याशिवाय चालणार नाही. कारण यांनी ह्या टोळ्या उभा केल्यात, कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं, पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली, त्या 26 दिवसानंतर आपण त्याने त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली, कारण तो त्याच्या लोकाला थांबवतच नाहीये. याचा अर्थ असा होतो की तुमची मूक संमती, तुम्ही काय पण करा, मी तुमच्या पाठीशी. तुम्हाला वाटत असेल आम्ही खूप ताकदवर आहेत, पण एकदा जर मराठा बिथरला तर तोही टोळी चटणीला सुद्धा पुरणार नाही.